नमस्कार. अरे वा, तुम्ही बरोबर ओळखलात की गुरगुट्या भात. चला तर मग गॅसवर कढई ठेवली. एक वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, तो मी त्याच्यामध्ये घालते आहे. सहा वाट्या पाणी मोजून घेतले, ते मी याच्यात घालते आहे. पाणी जास्त, आपल्याला भात एकदम मऊ करायचा आहे. गॅस चालू करते. चवीनुसार मीठ घालते आणि भात ढवळून घेते. हा भात आपल्याला असाच मधून मधून ढवळून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. हा भात तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता, परंतु अशा प्रकारे शिजवलेला भात चवीला खूप छान लागतो. पेज यायला सुरुवात झाली आहे. परत एकदा आपण झाकण ठेवणार आहोत. हा भात खाताना तुम्हाला कोकणची तर आठवण होणारच आहे. त्याशिवाय लहानपणी आई, आजी यांच्या हातून तुम्ही जो गरम गरम मऊ भात, तूप, मेथकूट खाल्ले त्याच्या आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. आपला जवळजवळ भात झालेला आहे, पांढरा शुभ्र वाफाळता. हा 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 स्वर्गसुख म्हणजे ह्याच्यापेक्षा काय वेगळं असतं का? चला प्लेटिंग करूया. गरम गरम भात कशा वाफा येतात बघा. त्याच्यावर पौष्टिक असा खमंग मेथकूट दोन चमचे घालते, दोन चमचे तूप घालते. याची चव वाढवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं लोणचं, खारातली मिरची, सांडगी मिरची, पोह्याचं पापड तुम्ही काहीही घेऊ शकता. गरम गरम भात, तूप, त्यावर खमंग मेथकूट. आमचं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे जमेल तुमचं आमचं मेथकूट. नक्की करून बघा, अभिप्राय कळवा. धन्यवाद.